आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोणेर येथील मानस कॉम्प्युटर रुद्रयोग बहुविकास संस्था यांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी निरंतर राबवल्या जात असणाऱ्या उपक्रमाअंतर्गत यावेळी देवळा तालुक्याची भूमिकन्या कुमारी वैशाली मेघणे यांनी घवघवीत यश असे संपादन करून स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळवून बृहन्मुंबई महानगरपालिका येथे सहाय्यक कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची निवड झाली आहे. यासाठी त्यांचा सत्कार व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी या संदर्भातील मार्गदर्शनपर संवाद सत्राचे आयोजन करण्यात आले. यावेळी सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कुमारी वैशाली मेघणे यांनी सांगितले की तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करीत असताना तुमचा हेतू हा प्रामाणिक असावा. प्रामाणिक हेतू आपल्यासमोर असल्यानंतर वाटेत अनेक अडचणी आल्या तरी आपण त्यावरती मात करून आपले इच्छित ध्येय साध्य करू शकतो. यावेळी कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती प्राध्यापक हर्षद बोरसे सर यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमता, टेक्नॉलॉजीचा उपयोग करून कशा पद्धतीने अभ्यासाची सांगड घालता येईल याबद्दल माहिती सांगितली. तसेच रुद्रयोग बहुउद्देशीय संस्था व मानस कॉम्प्युटरचे संस्थापक विशाल देशमुख यांनी अध्यक्षस्थान स्वीकारून अध्यक्ष भाषण केले. या सत्राच्या प्रमुख माध्यमातून विद्यार्थ्यांनी एम पी एस सी परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करावी व त्यात येणाऱ्या अडचणींवर कशा पद्धतीने मात करावी याबद्दल विद्यार्थ्यांना उपयुक्त माहिती मिळाली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी करण आहिरे, प्रेरणा पाटील, वैष्णवी वाणी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी समता बागुल व आकांक्षा शेवाळे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.